शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपलं जांभळीचं झाड मित्रांनो, भरपूर जांभळं लागले होते आपल्या झाडाला. आता पाऊस असल्यामुळे सगळे आता दहा दिवस झाले मित्रांनो, जसं जांभळं पिकलं तसं पाऊसच एरिया आहे, रोज पाऊस आहे मित्रांनो. हे बघू शकता खाली सगळे जांभळं सडायला लागल्यात पावसामुळे जास्ती. हे बघू शकता मित्रांनो. आणि काल कोणतर आपल्या झाडावर चढलं होतं मित्रांनो, ते वर गेल्या गेल्या खाली पडलं, बरंच काही लागलं नाही, परंतु तुम्ही जांभळाच्या झाडावर चढू नका मित्रांनो, त्याचे फाटे ठिसूळ राहतात मित्रांनो. हे बघू शकता कितीही जांभळाचे लागले होते, ते फाटा मोडला मित्रांनो. वारा वादळानं काही मोडलं नाही मित्रांनो, वर गेल्यामुळे वर या फाटा वज्ज घेतलं नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मोडून गेले. हे बी मोडले मित्रांनो, हे बी मोडले. किती लई जांभळं लागले त्याला. एवढे वारं वादळ सुटले मित्रांनो, आपलं फाटा मोडला नव्हता झाडाचा, भरपूर जांभळं लागल्यात, अक्षरशः फाटा वाकून गेल्यात मित्रांनो. एका झाडाला आरामशीर दोन क्विंटल तर लागलेत मित्रांनो. परंतु शिडी पाहिजेत मित्रांनो वर चढून हे करण्यासाठी, जांभळं काढण्यासाठी.